हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं Sonam's Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीर मसाला. त्याच्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि पनीर आता छान असं कट करून घेणार आहे. मी पनीर जास्ती मोठे पण नाही आणि जास्ती छोटे पण नाही, या शेपमध्ये मी असे पनीर कट करून घेतलेले आहे. कढईमधलं तेल गरम होत आहे तोपर्यंत मी पनीर छान असं कट करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये हे पनीर अगदी थोडंसं असं मी फ्राय करून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही पनीर फ्राय करून बघा, खूपच छान लागतं. आता पनीर मी फ्राय होतं आहे तोपर्यंत इथे रेडी to कूक मसाला वापरणार आहे. रेडी to कूक मसाला वापरल्याने भाजी अशी पटकन होते आणि मसाला पण खूप लागत नाही, म्हणून मी इथे रेडी to कूक मसाला वापरलेला आहे. हा मसाला मी दुधामध्ये भिजत घातला आहे. हे पूर्ण पाकीट नाही घेतलं मी, एक अर्धा पाकीट असं मी हा मसाला घेतला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं दूध घालून हा छान मिक्स केला आहे. म्हणजे जास्ती पातळ पण नाही आणि जास्ती घट्ट पण नाही, अशा प्रकारे हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. हा मसाला आपला मिक्स होतोय तोपर्यंत आपलं पनीरसुद्धा छान असं थोडंसं रोस्ट करून म्हणजे थोडंसं असं फ्राय करून झालेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, मी मसाला एकदम असा छान मिक्स करून घेतलेला आहे आणि आता पनीर मी साईडला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही, मी जास्ती लाल पण नाही केलं आणि खूप असं व्हाईट पण नाही ठेवलेलं, छान असं फ्राय करून घेतलं आहे. आणि त्याच कढईमध्ये तेल गरम होतं म्हणून मी त्याच्यामध्ये कांदा टोमॅटोचं वाटण घातलेलं आहे. वाटण छान फ्राय करून घ्यायचं आहे बारीक गॅसवर, म्हणजे त्याला तेल सुटूसपर्यंत छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. ते वाटण आपलं छान फ्राय करून झालं की त्याच्यामध्ये मी घालणार आहे अगदी थोडीशी अशी हळद आणि लाल तिखट. मी ते काश्मीरी लाल तिखट घेतलं आहे कारण लाल कलर येण्यासाठी. आणि आपण जो रेडी to कूक मसाला भिजवला होता दुधामध्ये तो मसाला मी याच्यामध्ये घालणार आहे. अगदी झटकीपट अशी ही भाजी होते. तुम्हीही अशा पद्धतीची भाजी करून बघा, फार वेळ जात नाही ही भाजी होण्यासाठी, एकदम पटकन होते. मसाला मी आता छान मिक्स करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी आता घालणार आहे अगदी थोडीशी अशी कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथीमुळं भाजीला छान अशी चव येते, म्हणून मी कस्तुरी मेथी अशी छान हाताने बारीक करून मसाल्यामध्ये घातलेली आहे. मसाल्यामध्ये मी आता पाणी घालणार आहे आणि पाणी घालून झालं की त्याच्यामध्ये घालणार आहे जे आपण पनीर फ्राय केलं होतं ते. अशा पद्धतीने मी ही पनीर मसाल्याची भाजी केलेली आहे आणि वरतून थोडंसं कोथिंबीर आणि अगदी चवीपुरतं असं मीठ घातलेलं आहे आणि ही भाजी अगदी अशी 10 मिनिटमध्ये तयार पण झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, खूप पटकन आणि झटकीपट होणारी अशी ही भाजी आहे. जर तुम्हाला माझी ही पनीर मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.